सन्मानाने बोलावलं तर मातोश्रीवर जाऊ. शिवसेना फुटीचे ढोल, ताशे, नगारे आता फुटायला लागले. मी पुन्हा आलो, दोन दोन पक्ष फोडून आलो असे बेभान वक्तव्य करणाऱ्या माणसाला तर न्यायालयच बूच मारेल. पण शिंदेंना शिवसेना पक्ष तसेच चिन्ह देऊनही आमदारांना मातोश्रीची ओढ लागली आहे. शिंदे गटातील वागणूक व गटबाजी पाहता गेलेल्यांचा भ्रम झाला आहे. प्रत्येकजण स्वतःला पक्षप्रमुख समजत असल्याचा अनुभव अनेकांना आला. त्यामुळे त्यांनी गटागटानेच पुन्हा ठाकरेंकडे येण्याचा निश्चय केला असावा. महाराष्ट्रात ठाकरेंचे बोट धरून मोठे झालेल्यांना शिंदेंची शिवसेना व अजित पवारांची राष्ट्रवादी खरी वाटते, हे मतिभ्रष्ट झाल्याचे प्रमाण आहे. जर शिंदे, अजित पवारांचे आमदार घरवापसीत परतले तर मी पुन्हा आलो म्हणणाऱ्याला महाराष्ट्रात, राष्ट्रात तोंडसुद्धा लपवायला जागा राहणार नाही. राजकारण ही करवट बदलते. वजिराऐवजी घोडाही आता घोडे लावतो. म्हणूनच वैतागलेले आमदार म्हणू लागले, सन्मानाने बोलावले तर आम्ही मातोश्रीवर नक्की जाऊ, सर्वच्या सर्व जाऊ. हे मातोश्रीची ताकद आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.